काय नेमकी तुमची मागणी?
आम्ही मौजे खामसवाडी, तालुका कळंब येथील शेतकरी आहोत. आमच्या गावामध्ये गावची लोकसंख्या जवळपास 15,000च्याहून अधिक आहे आणि गाव पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. 2 वर्षापूर्वी आमच्या गावातील ट्रान्सफॉर्मर 5 MVAचा नादुरुस्त झाला होता. त्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन केलं. त्या आंदोलनात त्यांनी दखल घेऊन नवीन 3 MVAचा ट्रान्सफॉर्मर मंजूर केला असं सांगितलं आणि लवकरच बसवू. आंदोलन होऊन 2 वर्ष झाले. दरम्यानच्या काळात दुष्काळ आला, नंतर पाऊस पडला. आमचे निम्मं आयुष्य तर इथंच गेलं, पण ट्रान्सफॉर्मर येणार कधी हे कळाना. पाणी आहे तर त्याला लाईट नाही. ही शेतकऱ्याची दुरावस्था कधी फिटणार आहे? सरकार बदलली, मुख्यमंत्री बदलले, परंतु आमची अवस्था तीच आहे. आम्हाला अपेक्षा आहे आता तरी आमचे प्रश्न मार्गी लागतील, परंतु आता या आश्वासनांचाच पाऊस पडत आहे.
काय भूमिका आता?
आता जर यांनी आमच्या मागण्या मान्य नाहीत केल्या आणि वीज वितरण व्यवस्थित नाही सुरळीत केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही येत्या काळात करणार आहोत.